देखो, अब आज 7 तारीखेन आपण परभणी आत ई 50वो मोर्चा छ आपणो जिल्हारो, पण ये जिल्हार मोर्चा रेर बाद भी सरकार काई दखल लेरो कोनी. आज बंजारा समाजेर परिस्थिती अस छ की आपणे गोरगरीब घरे मार एखादी छोरी जर वाया करेर हिय, तो वत जो कोण एक तो खेत वेचणू लागच, नाही तो साटान जाणू लागच, नाही तो पछ आपण कर्जेती पिसा लेवणू लागच. ही परिस्थिती छ आपणे समाजेर. तो आज आपण आता आमदार साहेबने आमेले छ, म्हणून म एक विनंती करू छू, जे महाराष्ट्रेमा 16,000 पोलीस भरती निकळी छ, जते स्थानी आपणे विद्यार्थीन आपणे समाजेर शिजाबरून वो एसटी प्रमाणपत्र देनी वते स्थानी वो जे पोलीस भरती छ वो रद्द करेन जावची असो म आवाहन करू छू. कततरी समाज आपणो एक हेगो छ, वो समाजन एकजूट लाय सारू आपण घणमोट मेहनत कर मेले छा, पूरो समाज मेहनत कर मेलो छ. आणि आज जिल्हा जिल्हा ठिकाणी आपण मोर्चा लेरे छा, पण वो मोर्चार बी आज स्थानी सरकार काही दखल लेरो कोनी. येर सारू आपणेन मुंबई गाठणो घणो गरजेरो छ. आणि मुंबई सारू तयार छो काई? पण मुंबई तयारी करेर छ काई? तो आमदार साहेबने आतच, तो इनुन म विनंती करू छू की जे आपणो समाज 80% साटान जावच, ये साटान न जाईन चाल, एर बी आव्हान तम सोशल मीडिया माध्यमेती करेन चावच की एकही गोरमाटीरो मनक्या आपणो साटान न जाईन चाल, यात्रा तम ध्यानेम रखाडो. जते स्थानी आपण एसटी आरक्षण भेटेनी, वते स्थानी एकही मनक्या साटान जाळो कोनी. अब आता आपण फक्त 5-5 मिनिटच दे मेले छ, वरेती काही जास्त बोलू नी. आणि
आपणे पर अन्याय येमेलो छ आणि सुरुवातीती आपण ओम येते आपलो ये अधिकार छ. तमने ना हृदय सेवालाल महाराजेरो अभी ताणू कुणसो ही बोल खोटो हुयो कोनती भियाओ. सेवालाल महाराज केन चलेगो छ 300 वर्षेम महाराज सेवालाल महाराज केन चलेगो छ, 300 वर्षेम गोरूरो राज आये. आणि 300 वर्षेन अब 15 ते 17 वर्ष रेगे छ. आणि ईच पेल पायरी छ, केसुला नाई मोरे सारू आपलो समाज एसटी मध्ये जाय, जरा राजसत्तार सुरुवात करे आणि 100% सेवालाल महाराजेर बोल खरे येवाळ छ. आणि ईच आबा आपणेन संधी छ.
ये रंगाशे मान्यवर केमेलच की आपणेन आबे ताणू का गरज छ? आपणेन जे साटा तोडेवाळ कच, मोलमजुरी करेवाळ कच, तो ई जे छ, ई आपणेन बदल करेर छ। आज आपला बाल बच्चा कतीच नोकरी लागरे कोनती। आज आची आची डिग्री शिकन खेतेम काम करेच, गुत्ता लेन सोयाबीन काम करेच, साटान जारेच, तो काई आपणेन काई समाजासोबत काई बाकी विकास करेर छे काई? तो आपणेन आपणे बाल बच्चा सारू, आयेवाळे पिढी सारू, ई जे आपणो धकधक जे म्हणजे नागमणीचं जे संघर्ष पेट मेलोच, ई आपणेन थंड येदेर छेचा।
मी तुमची नंदाताई राठोड, तुम्हाला सगळ्यांना माझा जय सेवालाल. सेवालाल महाराज की, जगदंबा देवी की, रामराव बापू की, ईश्वर सिंह महाराज की. बऱ्याच दिवसापासून आमच्या एसटी आरक्षणासाठी मागणी आहे, पण या झोपलेल्या सरकारांना जाग येण्यासाठी आज या परभणीमध्ये पांढरा वादळ महामोर्चा काढायची वेळ आलेली आहे. आज या महाराष्ट्रामध्ये 40 ते 45 मोर्चे आज बंजारा समाजाचे निघालेले आहे, पण या सरकाराला जाग येईना झाले. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथभाई शिंदे, हे सगळे मिळून काशी पोहरादेवी इथं आले असताना सेवालाल महाराज आणि जगदंबा देवीच्या साक्षीनं इथं शब्द दिलेला आहे. लाखोच्या संख्येने बंजारा समाज तिथं उपस्थित होते आणि त्या ठिकाणी त्यांनी शब्द दिलेला आहे की तुमच्या आम्ही मागणी पूर्ण करू, तुम्हाला आरक्षण देऊ. हा आरक्षण आमचा हक्काचा आहे. आम्ही तुम्हाला भीक मागायला झालो सरकार. मायबापांना मला सांगायचं आहे, मांजरीसारखं डोळे बंद करून दूध पिऊ नका. बंजारा समाज आता जागी झालेला आहे. या समाजाला, माझा समाज आज आहे ऊस तोडणारा समाज आहे, हे खड्डे खोदणारा माझा समाज आहे. मला सर्व फडणवीस सरकारांना सांगायचं आहे, आमचा अंत बघू नका. आम्ही बकऱ्याचं रक्त काढून सळई खाणारे आम्ही बंजारा समाज आहे. ये तो सिर्फ झांकी है, ये तो सिर्फ झांकी है, दिल्ली दिल्ली मुंबई अभी बाकी है. मला या सरकारांना सांगायचं आहे, पाच पांडव नाही का 12 वर्षासाठी वनवासाला गेले होते. राम आणि सीता लक्ष्मण हा 14 वर्षाचा वनवास भोगलेले, पण या महाराष्ट्र या देशाला पण स्वतंत्र होऊन आझाद होऊन आज 75 वर्ष झालेलं आहे. पण आमचा बंजारा समाज आणखी आझाद नाहीये. तुम्ही आम्हाला भटक्या म्हणतात, आमच्या समाजाला किती दिवस तुम्ही भटकायला लावणार आहात? आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही. जरांगे पाटील साहेब, मी तुमचं अभिनंदन करते बरेच मराठा समाजाचा मला मेसेज येते, फोन येतात, नंदाताई आमचं तुम्हाला पाठिंबा आहे. जरांगे साहेबांना मी सांगते की आमचं काम तुम्ही फार सोपं केलं. जरांगे साहेबांनी जेसीबी घेऊन त्या मुंबई नाही का जाम केली होती, पण आम्ही आरक्षणासाठी बैलगाडी, आमचे रुमणे कोयते घेऊन आम्ही मुंबई जाम करू आणि मुंबई जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, एवढं मी या महाराष्ट्राच्या सरकारांना सांगते. आज या सरकारला जागी करण्यासाठी माझा समाज इथं आज बऱ्याच दिवसापासून घरी बसलेला आहे. कोणाच्या सोयाबीन तोडण्याची वेळ आहे, कोणी उसाला जात होते, पण सगळ्यांना नाही का आपल्या येणाऱ्या पिढीची काळजी आहे. हा आरक्षणासाठी थांबलेले आहे. आरक्षणाचा आमचा हक्क आहे. आम्ही आमच्या ताटातलं खात आहोत, कोणाची ताटातलं आम्ही घेत नाही. हे महाराष्ट्रातील बंजारा समाजावर अन्याय होत आहे. आंध्र प्रदेशमध्ये बंजारा समाजाला आरक्षण एसटी मध्ये आहे. महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील बंजारा समाजाला आरक्षण का नाही, हे मला प्रश्न फडणवीसांना विचारायचा आहे.